जे उभा टाकले त्यांनी थोडं बाजूला सरका.
स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षर्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो नमः। हरे नमः। ओम श्री परमात्मने नमः। प्रणवस्य परब्रह्मर्षि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः। ओम भू ओम भुवा ओम मः ओम जना ओम स्वाहा ओम सत्यम ओम आपो ज्योतिरसं रथं ब्रह्म भुवर्भुवः स्वरं।
ओम श्रीमन्महागणाधिपति।
तत्रादौ सिद्धार्थ महागणपति पूजनं च करिष्येत। रिद्धि सिद्धि सहित महागणपति देवता आवाहनं समर्पयामि। विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि। अक्षतान् समर्पयामि। धूपमाग्रापयामि। दीपं दर्शयामि। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् करोमि। आता ध्यानं डोळे झाकायचे आणि गणपतीचं ध्यान करायचं। आता ध्यानं ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम गणानां त्वा गणपति जगति गणपति स्मरणे विनियोगः। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवसं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पतान शृण्वन्ति सादर। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायु। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायु। ॐ गणपतये नमः। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्।
सकल पूजार्थे
गन्धपुष्पं धूपदीपं समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि। कलशनारायण देवताभ्यो नमः। आवाहनं समर्पयामि। आवाहनं समर्पयामि। हरिद्रादि कुङ्कुमद्रव्याणि समर्पयामि। अक्षतान् समर्पयामि।
धूपमाघ्रापयामि। दीपं दर्शयामि। वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमम् आघ्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। धूपमाघ्रापयामि। दीपं दर्शयामि। नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि। अथ ध्यानम्। अथ ध्यानम्। ॐ कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रः समष्टितः
मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणास्ततः कुक्षे तु सागरः सर्वे दीपा वसुन्धरः ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अङ्गेषु सहिता सर्वकलशा तु समष्टितः। अत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिकरी तथा आयान्तु देव पूजार्थ
विषयकारका गङ्गे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधि।
नमो नमः। आवाहनं समर्पयामि।
श्रीफलादिदेवताभ्यो आवाहनं समर्पयामि, अक्षतान् समर्पयामि, धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि, प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि। अथ ध्यानं मा सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलास्य मनोरथः। श्रीफलादिदेवतायै नमो नमः। सकलपूजा परब्रह्म दीपो ज्योति जनार्दनः दीपो हरतु मे पापं संध्या दीप नमोस्तुते। दीपनारायण देवताभ्यो नमः। सकल पूजार्थे गंध पुष्पं धूपं दीपं समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि। आवाहनं समर्पयामि, पाद्योपाद्यं समर्पयामि, पयदधिघृतमधुशर्करासहित पञ्चामृतस्नानं समर्पयामि, चतुर्विधं वा आवाहनं समर्पयामि, लेपार्थे आवाहनं समर्पयामि, सकल पूजार्थे गंध पुष्पं धूपं दीपं समर्पयामि, प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि।
परमपूजनीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा या ठिकाणी स्टॅच्यू उभा केलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित असले आपल्या ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड साहेब, आज या ठिकाणी आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा पूर्ण आकृती हा पुतळा या ठिकाणी आदरणीय रमेश आप्पा आणि घुले साहेबांच्या कार्यकाळामध्ये हा निर्णय जो घेतलेला आहे, त्यांनी ह्या ठिकाणी आज उभा केलेला आहे. मी पहिल्यांदा खूप खूप आमच्या आप्पाचे या ठिकाणी आभार मानतो या ठिकाणी आणि घुले साहेबाचे आभार मानतो आणि सर्व राहुल भैयाचे आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. कारण आपल्याला माहिती आहे, आज या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांनी त्या महाराष्ट्रावरचे अधिराज्य गाजवलं, ते म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि त्यांचे परममित्र आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब. ह्या दोघांची दोस्ती पाहिली तर एकदम गाढ मैत्री होती. त्यांचे दोस्त, ते जरी भारतीय जनता पार्टीमध्ये असले, सटीक जिल्हा, सटीक तालुका, ते इकडं लातूर मधून उभं राहायचे आणि ते तिकडं रेणापूरमधून उभं राहायचे, परंतु कधी एकमेकाला ह्या दोघांनी डिस्टर्ब नाही केलं. तर ह्याच्यापासून घेण्यासारखं आहे.
की ज्या विलासराव साहेबांनी ज्या धडाडीने काम केलं, तसंच आपल्या आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं जे महाराष्ट्रामध्ये पूर्ण काम केले, देशामध्ये काम केलं, त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या वतीने नाही तर पूर्ण भारताच्या वतीने आदरणीय मुंडे साहेबांचं या ठिकाणी मी स्वागतच करेन. ज्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर जर कोणी आरक्षण देण्याचं जर कोणी काम केलं असेल आमच्या वंजारी समाजाला, तर ते म्हणजे आपले गोपीनाथराव मुंडे साहेब. असा एकच नेता होऊन गेला या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये, ते आपल्या समाजाला आरक्षण देऊन गेले. म्हणून का मानायचं आपण गोपीनाथ मुंडे साहेबाला? हे एवढंच कारण नाही. पूर्ण 1985ला मी त्यांची राजवट पाहिलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होते. मी जेव्हा आपण मुंबईला मी काम करतो, त्यांचे अनुभव सांगतो मुंडे साहेबांचे. मी सायनला काम करतो आपण, त्या ठिकाणी आदरणीय मुंडे साहेबांच्या हातून माझ्या कामाचं त्या ठिकाणी सोहळा, उद्घाटन सोहळ्याचं काम चालू होतं त्या ठिकाणी. त्या मानखुर्दच्या ठिकाणी असा आम्ही मोठा प्रोजेक्ट उभा केला का आम्ही त्या ठिकाणी आम्ही 40, 50, 60 बिल्डिंग त्या ठिकाणी उभा केल्या होत्या त्या काळामध्ये म्हाडातर्फे. आणि त्याच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय त्यावेळेसचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब त्या ठिकाणी आले होते. तो देखणा सोहळा पाहून जेव्हा त्या ठिकाणी मुंडे साहेबांचं भाषण ऐकलं मी त्या ठिकाणी, मला राजकारणाचा गंध नव्हता. मी त्या ठिकाणचं काम करत कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होतो. आणि ज्यावेळेस ती त्या ठिकाणी त्यांनी स्वतः आले, मी स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या प्रोजेक्टचं उद्घाटन करत असताना मुंडे साहेबांचा जो ज्या नेम बोर्ड केला, नेम बोर्ड म्हणतात ना त्याला, तो नेम बोर्ड जो बनवला होता तो मी बनवला होता. जेव्हा उद्घाटनाला आले त्यावेळेस माझ्या हातात थाळी होती, माझ्या हातात कातर होती आणि मुंडे साहेबांना माझ्या हातातली थाळीतली कातर घेतली, कात्री घेतली आणि त्याचं उद्घाटन केलं. आणि त्यांना जवळून बघण्याचा मला योग आला त्यावेळेस. बऱ्याच वेळेस योग आला, पण अतिशय जवळून बघण्याचा योग आला. आणि त्यावेळेस आप्पा त्यांनी आम्ही एक 12 महिने टाइम दिला होता. त्या प्रोजेक्टला आम्ही 12 महिन्यामध्ये आम्ही काम कंप्लीट करून टाकू असे आम्ही त्या ठिकाणी आश्वासन केलं होतं आमच्या भाषणातून. आमच्या मान्यवरांनी त्या काळामध्ये आमच्या प्रोजेक्ट मालकाने त्या ठिकाणी मुंडे साहेबांना आश्वासन केलं होतं. तर मुंडे साहेबांच्या वाणीमधून जी त्यांची शैली होती भाषणाची, जी हसवण्याची, खेळवण्याची जी भाषा होती त्या ठिकाणी, आम्ही त्या ठिकाणी म्हणलं की हा प्रोजेक्ट आम्ही मुख्यमंत्री साहेब आम्ही तुम्हाला हा 12 महिन्यात प्रोजेक्ट करून देतो. आम्ही म्हटलो त्या ठिकाणी अतिशय त्या ठिकाणी टाळ्याचा गडगडाट झाला त्या ठिकाणी. हे 60 बिल्डिंग हे कसे एक वर्षामध्ये उभा करणार, तुम्ही बघा म्हणजे कसं आम्ही करतो. त्यांना आश्चर्यचकित होत झाले ते पण बरं झालं म्हणले आप्पा. मुंडे साहेब म्हणले की बरं झालं तुम्ही 12 महिने म्हणलात, मला कुठं 9 महिने 9 दिवस म्हणता का की असं वाटलं नाही. म्हणजे एक प्रकारचं म्हणजे काय जोकिंग भाषण, एक हसवण्याचं भाषण, त्याच्या मनामुखातून एक शब्द निघत होते. खरोखर ज्ञानी पुरुष, एवढा चांगला मनुष्य आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये निघाला आणि आज देशाच्या राजकारणामध्ये पातळीवरती ज्या दिल्लीमध्ये त्यांचे फोटो पाहिले, आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांचे गल्लोगल्ली मी फोटो पाहिले. एवढा मोठा नेता पूर्ण देशाच्या पातळीवर आपण ह्या जिल्ह्यातून, ह्या आपल्या तालुक्यातून, माझा तालुका, आज माझा तालुका खासदार म्हणून त्यांचा येतो माझ्याकडे. मला खूप आदर आहे आपल्या समाजाविषयी, मुंडे साहेबाविषयी, मुंडे साहेबांच्या कामाविषयी. त्याचा आदर्श घेऊन मी खासदारकी आज या ठिकाणी लढत आहे. त्यांच्या जसं कामाचं जे सिस्टीम आहे त्या कामाची सिस्टीम पद्धतीने आम्ही आणि बाप्पा आज या ठिकाणी काम करत आहोत. खूप खूप इथं जे सगळे बांधव आले, सगळ्या समाजाचे या ठिकाणी, त्याचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आप्पा या ठिकाणी जे आपण म्हटलं या ठिकाणी की 10 लाख रुपये फक्त लागणार आहेत आणि काय मागता तरी काय मागता? हा? ठीक आहे, आप्पा एवढा दानशूर माणूस आहे. हा? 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 हा. तर ठीक आहे, त्याच्यासाठी 1 करोड बी म्हणला असतो तरी आमची दोघांची तयारी होती. तरी आम्ही माझ्या वतीने मी या ठिकाणी हे पूर्ण पैसे कसल्याही निधीमधून न देता माझ्या पर्सनल माझ्यातून 10 लाख रुपये या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आणि 18 पगड जाती धर्माचं दैवत, आपल्या सगळ्यांचं दैवत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या पाद्यपूजेच्या निमित्तानं उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, दानशूर खासदार सुधाकररावजी शृंगारे, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप मालक देशमुख, आपल्या जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राहुलजी केंद्रे, माजी उपाध्यक्ष रामभाऊ तिरुके, सगळेच लोक, सगळ्यांचं नाव मी घेऊ शकतो, सगळ्यांना मी ओळखतो, पण प्रशासनामधील सर्व अधिकारी आणि मुंडे साहेबांवर प्रेम करणारे सगळे मुंडे भक्त, मला मनस्वी समाधान आणि आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेबांचा पहिला पुतळा प्रशासकीय आवारामध्ये उभा राहतोय आणि ते उभा करण्याचं भाग्य मला मिळतंय. याच्यामध्ये मी माझं जीवन सार्थक झालं असं समजतो.
कारण ज्या नेतृत्वाने शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत या देशातल्या 18 पगड जाती धर्मासाठी, वंचितांसाठी न्याय देण्यासाठी संघर्ष केला आणि ज्याच्या नेतृत्वाचा अंत सुद्धा संघर्षामध्ये झाला, असं आपलं दैवत लोकनेते मुंडे साहेबांची आठवण आली की डोळ्यामध्ये पाणी येतं. कारण की मुंडे साहेबांनी माझ्यासारखे अनेक आमदार, अनेक मंत्री, अनेक जिल्हा परिषद सदस्य केले, नेते केले. कार्यकर्त्यांना नेता करण्याची फॅक्टरी म्हणजे मुंडे साहेब होते. जर दिलीप मालक मुंडे साहेब राहिले असते तर तुम्ही सुद्धा आमदार झाला असतात. ही वस्तुस्थिती आहे. मी सुद्धा मागच आमदार झालो असतो, पण मुंडे साहेबांच्या कृपा आशीर्वादामुळं मला सुद्धा आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि अशा लोकनेत्याचं स्मारक आपल्या लातूरमध्ये प्रशासकीय प्रांगणामध्ये होतंय, याचा मनस्वी आनंद आहे. आज डॉक्टर घुलेंनी काही गोष्टी सांगितल्या. मागच्या 15 दिवसापूर्वी आपली डीपीडीसी झाली. मला वाटतं सीओ नव्हते त्या मिटिंगला, पण आपल्या पालकमंत्र्यांनी सक्त आदेश दिलेले आहेत की मुंडे साहेबांच्या पुतळ्यासाठी जे जे काही लागणार आहे त्याची सगळी तरतूद डीपीडीसी मधून करा, कुठून करायची करा, त्याची सगळी मान्यता जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा दिलेली आहे. त्याच्यावर डॉक्टर साहेब तुम्ही 10च लाख मागू नका, अजून 10-20 लाख रुपये लागत असतील तर ते देण्याची सगळी प्रक्रिया आम्ही पूर्ण करू, पण मुंडे साहेबांना शोभेल असंच परिसर झाला पाहिजे. कारण की आपला नेता एवढ्या उंचीचा नेता होता की त्या उंची आपण गाठू शकत नाहीत. याच्यानंतर भविष्यामध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेबांसारखा उंचीचा नेता आपल्या मराठवाड्यामध्ये, आपल्या रेणापूरमध्ये निर्माण होणं हे सुद्धा अवघड दिसतंय. कारण की ती उंची गाठण्यासाठी जे काही गुण लागतात, जे काही कष्ट लागतं, ती कष्ट करण्याची तयारी आजच्या कुणामध्ये नाही. त्यांनी रात्री 12 वाजो, 2 वाजो, 3 वाजो, शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय, शेवटच्या माणसाचं समाधान केल्याशिवाय कधीही त्यांनी त्या स्वतः झोपले नाहीत किंवा कुठं बाहेर गेले नाहीत. कारण कधी जावा त्यांच्याकडे कुणालाही दरवाजा बंद नव्हता. त्याच्यामधले अनेक कार्यकर्ते असे असतील की मुंडे साहेबांनी त्यांना जेवढी मदत केलेली आहे त्यांनाही माहिती आहे का नाही की कुणाकुणाला आपण मदत केली. सगळ्या अडल्या नडल्या वंचितांना न्याय देण्याची भूमिका मुंडे साहेबांनी घेतली. आणि आज जर मुंडे साहेब जिवंत असते, हयात असते, तर आपल्या देशाचं नाही आपल्या राज्याचं चित्र वेगळं झालं असतं. आपल्या राज्यामध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली असती आणि खरा लाभ सत्तेचा काय असतो ते आपल्या मराठवाड्याला आणि आपल्याला मिळाला असता. कारण की ज्या खात्याचे मुंडे साहेब मंत्री झाले, त्यांनी 26 तारखेला शपथ घेतली, 30 तारखेला औरंगाबादला आले होते, 31 तारखेला चौंडीचा कार्यक्रम होता. दिलीप मालक आपण दोघ जण गेलो होतो. दिलीप मालकाने मोगराच्या फुलांचा हार घेतला होता. आम्ही तो हार स्टेजच्या जवळ नेल्यानंतर सगळा सुगंध तिथं झाला.
मुंडे साहेबांचं आम्ही दर्शन घ्यायला लागलो तर मुंडे साहेबांनी आम्हाला पाया पडू दिलं नाही. त्यांनी गळ्याला मिठी मारली आणि म्हणले, आता इथं मी बोलणार नाही, तुम्ही दिल्लीला या आणि 5-6 दिवस राहायच्या हिशोबाने या. आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये, माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये ज्या ज्या काही विकासाच्या योजना देता येतील त्या दिल्यानंतरच माझा नागरिक सत्कार. आम्ही असं म्हणलं होतं की जिल्ह्याच्या वतीने नागरिक सत्कार तुमचा ठेवायचा आहे. ते म्हणले की मी तुम्हाला आधी निधी देतो आणि त्या निधीचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यासाठी मी त्यावेळेस येतो, असं त्यांनी शब्द दिला होता. पण नियतीला मान्य नव्हतं. 3 तारखेला आपल्याला औरंगाबादला पदवीधरचा फॉर्म भरायला जायचा होता. सगळे कार्यकर्ते त्या तयारीत होते आणि 6:30 वाजता मला सुजित ठाकूरांचा फोन आला, आप्पा टीव्ही लावा. टीव्ही लावला तर त्याच्यावर चालू होतं की मुंडे साहेब अत्यवस्थ, अशी पट्टी चालू होती. पण परमेश्वराच्या कृपेने मुंडे साहेबांना काही होणार नाही असा एक विश्वास होता. पण त्याच्यानंतर 1 तासानंतर आमचे केशव झा म्हणून दिल्लीतले आहेत, त्यांना तिथं पाठवलं तर त्यांनी सांगितले की मुंडे साहेब गेले. हे ऐकल्यानंतर त्या दिवशी जो दुःखाचा डोंगर, म्हणजे आपल्या कुटुंबातला कर्ता गेल्यानंतर जे वाईट वाटतं ते वाईट त्या दिवशी वाटत होतं. त्याच्यानंतर सतत आजपर्यंत मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय, मुंडे साहेबांचं दर्शन घेतल्याशिवाय, मुंडे साहेबांचा फोटो बघितल्याशिवाय आपला दिवस जात नाही. आणि त्यांच्या कर्तृत्वामध्ये जे काही आपण तयार झालो, त्यांच्या संस्कारात जे काही आपण तयार झालो, त्या संस्कारातून गोरगरिबांची सेवा करावी या भावनेने आम्ही सगळेजण काम करतो आहोत. भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्या कृपा आशीर्वादाने जनतेची, सर्वसामान्य 18 पगड जाती धर्माची सेवा कशी करता येईल याच्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि लवकरच लोकनेते मुंडे साहेबांच्या पुतळ्याचा लोकार्पणाचा सोहळा मी ऑलरेडी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, धनंजय मुंडे असतील, छगन भुजबळ साहेब असतील, आपले पालकमंत्री असतील, या सगळ्यांना मी लोकार्पणाच्या पुतळ्या म्हणजे कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर साहेब, आता तुम्हाला गडबडीनं हे सगळं पूर्ण करावं लागेल, कारण की येत्या 8-15 दिवसामध्ये 100% आपण सगळ्या मंत्रिमंडळाला इथं आणू. कमीत कमी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कसे येतील याच्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूयात आणि एक चांगला सोहळा आपल्या लातूरकरांसाठी आपण करूयात आणि मुंडे साहेबांचा पुतळा लातूरकरांसाठी लोकार्पण करूयात, एवढंच या प्रसंगी बोलतो. अतिशय देखणा आणि परिसर चांगला झालेला आहे, पण आता जे काही थोडं बहुत काम राहिलेलं आहे, डॉक्टर साहेब, जरा युद्ध पातळीवरती काम करावं लागेल. आणि तुम्ही निधीची चिंता करू नका, तुम्ही 10 खर्च करा, तुम्हाला 15 द्यायला लावतो. त्याच्यामुळे मला मिळतील का नाही ही भावना मनामध्ये न ठेवता तुम्ही काम करा. माझ्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना सगळी विनंती आहे की मुंडे साहेबांच्या पुतळ्याला जे जे लागेल, जे जे सहकार्य तुम्हाला करावं लागेल ते तुम्ही बिलकुल करा. तुम्हाला कुठलीही अडचण प्रशासकीय पातळीवर मंत्रालयामध्ये कुठली येणार नाही, एवढा मी तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.